आणि पाच नियमावर अवलंबून राहते. आपल्या जीवनामध्ये कोणते अनुभव येतात आणि आपल्याकडून कोणती चुकी जर झाली तर बाबांना म्हटलं आहे, माझ्या सेवक इकडे तिकडे न भटकता चर्चा बैठकीत जर जाय, चर्चा बैठकमध्ये जर जाय तर त्याची सुटकारा चर्चा बैठकीमध्ये सेवकाच्या जे सेवक चुकी करतात आणि ते सांगतात, तर आपली जर जे कोणती चुकी झाली त्याच्या चुकीमुळे आपली पण चुकी आठवते आणि आपण त्याची सुधारणा करतो. म्हणून बाबांना म्हटलं आहे, माझ्या दर्शनाला नाही याल तर चालान, पण जिथं बी charcha baithak होते तिथं जा आणि चांगले अनुभव घ्या आणि चांगल्या तत्वशब्द नियम दिले त्याच्याने वागण्याचा प्रयत्न करा. मी एक तुम्हाला अनुभव सांगते आता, कारण रामाच्या बावीस ती बावीस तारखेचा दिवस गेलेला आहे आणि मी तिकडे दवाई घ्यायला जात होती, तिकडे बहुत दूर जात होती, तुमसरच्या तिकडे पुष्कळ दूर, आणि तुमसर जवळ एक सालेही गाव आहे, तिथं म्हणजे मी जो बाबा त्या गावामध्ये आलेला होता त्या बाबाचा मीनं म्हणजे पोस्टर तिथं म्हणजे फोटो लावली होती चौकामध्ये, तेव्हा मीनं पाहिलं त्या बाबाला. आणि त्या गावामध्ये बाबा आले होते म्हणते, आणि त्या बा ते म्हणजे गावातले लोक खूप आता म्हणतात ना, राम आएगा तर अंगण सजाऊंगा, तशावानी त्या लोकांनी खूप म्हणजे रांगोळ्या काढल्या, दिवे लावले, खूप काही म्हणजे असं केलं त्या लोकांना. पण एक म्हणजे शौकीन होती आपली परमात्मा एकची, तिची सासू म्हणत होती म्हणजे तू रांगोळी काऊन नाही टाकत, सडा काऊन नाही टाकत, ते म्हणत होती म्हणजे आपल्याला कोणता प्रॉब्लेम आहे, आपण मार्गात आहो बाबाच्या, नाही तू कर, त्याचा झगडा होऊन गेला. पण ते सासू मानली नाही, त्या झगडा म्हणजे जास्त न वाढते, त्या सुनानं रांगोळी टाकली, सडा टाकला. आणि पा नंतर काय घडलं, आपण रोज विनंती करतो, काय म्हणतो भगवंताला, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले आणि मी मरीन किंवा जगीन, जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानीन. आणि मग का म्हणतो, मी माझ्या कर्माने चुकलो, यांची मला क्षमा करा. आणि बाबांचा आदेश, चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पालन करीन असे मी सत्य वचन देतो म्हणतो, रोज म्हणतो, मी म्हणतो तुम्ही बी म्हणता. मग आपण किती प्रमाणे पाडू शकतो, आपण स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे, मला पण द्यायचं आहे, आपल्याला पण द्यायचं आहे. पा ते शेवकीन रात्री झोपली, सासूबाई जबरदस्ती सुनावर केली तिनं, आणि तिला इतका इतका भगवंताचा मार भेटला गद्या गद्यानं का खूपच का खूप चिल्लावत होती, म्हणते का भगवंता मला वाचवा ना, मला मारत आहे, मला मारत आहे. पण हवारूपी परमेश्वर आहे, परमेश्वर दिसते का कधी कोणाला? हवा दिसते का? हवा पण नाही दिसत, भगवंत पण नाही दिसत. आणि मग सकाळी जे जेव्हा ते उठली तेव्हा पूर्ण आजीबाई सुजून फुलून होती. रिअलमध्ये म्हणजे मी असा तुम्हाला अनुभव सांगत आहे, सचमध्ये काही झूट नाही आहे. म्हणून आपल्या सेवकाने हे कार्य करू नये, कारण आपण म्हणतो समाजामध्ये आपल्याला राहावं लागते. आपण षष्टीच्या होण्याच्या दिवशी का बरं दिवे नाही लावत? ते तर आपल्या बाबांना दिवाळी सांगितली आहे, मग आपण दिवाळी का मानतो. बाबांतो हे राम याच्यामधून आला, सीताला म्हणजे वनवास भोगून सनेने आले ते रावणाला मारून, तेव्हा अनेकवाल्या लोकांनी जश्न मनवला. मग आप आज बी आपले अनेकवाले लोक विरोध करतात कधी कधी त्याच्या अंगणामध्ये म्हणजे आपल्या बाबाची रेली जाऊ द्या, काही जाऊ द्या, ते लोक करू शकतात का आपल्याविषयी? नाही करू शकत. मग आपला साथ कोण देणार आहे? परमेश्वर देणार आहे, ते लोक नाही देणार आहे. कारण आपण बाबांना सर्व देवाची पूजा बंद करायला सांगितली आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून भगवंत कधीच म्हणजे परमेश्वर अशी सजा म्हणजे अशी देत नाही, आपले कर्म आपल्याला सजा देते. कारण परमेश्वर हा आपण हे जे सी सी टी व्ही कॅमेरे लागले राहते तिथं म्हणजे त्याच्या समोर येईन तेव्हाच म्हणजे आपण दिसू शकतो. आणि भगवंताचा एका डोळ्याचा जो कॅमेरा आहे, तुम्ही कुठं बी राहा, कुठं बी गलती करा, त्या कॅमेऱ्यामधून कोणीच लपू नाही शकत. असा परमेश्वराचा आपला बाबाचा म्हणजे मार्ग आहे, चांगला आहे, तत्वशब्द नियमाचा आहे. मज म ध्येय मजबूत ठेवला परमेश्वर साथ देते. आणि मर्याजी म वर वचन दिला तरी परमेश्वर साथ देते. आणि तत्वशब्द नियमाची कोशिश करायला लागते वागण्याची. आता ह्या भाऊनं margdarshan केलं आमच्या गुलशननगरच्या, मला तर पूर्ण माहीत आहे. पहा तो एक सेवक आहे छत्तीसगडी म्हणूनच आहेत ते लोक, त्यांना एवढे वाईट कृत्य केले आम्हाला माहीत आहे. मला सांगण्याची त्याच्याविषयी काही म्हणजे ह्या नाही आणि आजपर्यंत मी सांगितलं बी नाही. इतके वाईट कृत्य केले ना सेवकाच्या संपर्कामध्ये होते ना कोणाच्या संपर्कामध्ये होते, जसा सांगितला तसा केलं. पत्नी पण नाही होती का सेवकिनीसोबत राहू दे का काही बा म्हणून सन्यानी अशी वेळ आली. मग ते एक दिवस त्यानं ते कृत्य केले, मग माहीत झाला तो रायपूरहून तिला घरी आणलं सगळ्या सेवकाला गुलशननगरमध्ये का त्या महेशची पत्नी म्हणजे खूप म्हणजे जास्त आहे बा म्हणून खूप सुजून फुलून गेली होती. आणि त्याच्या घरी आम्ही पाहायला गेलो, इतकी घाणेरडी वास येत होती, बापरे. ते जिथं गाळलं होतं आणि त्यानं ते कोंबडे का गाळलं होतं तर मी स्वतः दोन मला इतकी दया येत होती, त्याची परिस्थिती इतकी नाजूक होती का त्याच्या घरी पाणी प्यायची आणि बसायची इच्छा नाही होत होती. मी एक वेळा माझ्या पतीपाशी मला दया येते, एक डब्बा बी पाटोळीची भाजी भात पोळ्या पाठवला. एक दिवस आम्ही बिस्किटचे पाकिट घेऊन दोन तीन शौकीने गेलो, पण आखरी मग त्या शेवका बैठकीमध्ये आला, त्यानं वचन बी दिला का मी आजपर दुसऱ्या बाईसोबत गलत संबंध केले त्यानं त्यानं आणि ते सजा तिला पण भेटली, त्यानं लगेच काही कृत्य केले. आणि ते काही दिवसानंतर ते बाई मरण पावली. आणि आज बी म बाई मरण पावल्यावर बी तो म्हणजे आम्ही आपल्या डोळ्याला पाहत, पण आम्हाला कोणती गरज आहे, ज्याचे कर्म तो करते. पण भ आणि ते बाई मरण पावल्यावर पण त्यानं आज बी दुसरी पत्नी केली, पण त्यानं ते वाईट व्यसन मला वाटत नाही सोडले असतील म्हणून यांनी. म्हणून आपण मार्गामध्ये यावं, भगवंत सोडणार नाही सेवकांनो, मी राव का कोणी राव, म्हणून हे वाईट कृत्य करा नको. आणि <clears throat> बाबांना दिलेले तत्वशब्द नियम आहे याच्यानं वागण्याचा प्रयत्न करा. आणि सेवकाच्या जर संघर्षात राहून आपण, कारण बाबाचा मार्ग असाच नाही, नमन तो जमन. आणि काही पावासाठी काय लगेच काही म्हणजे मनाला म्हणजे मारा लागते, त्याग करा लागते कोण्या कोण्या गोष्टीचा, आणि चांगला म्हणजे मन मजबूत ठेवा लागते, तेव्हाच परमेश्वर आपल्याजवळ राहते. बाबाच्या अंगावर सीतारा पान टाकत होते, बाबाला काही काही लोक बोलत होते, बाबांनी त्याचा जवाब दिला का तेव्हाच भगवंताची प्राप्ती करू शकले बाबा, नाही तर अन्यथा करू नसते शकले पर बाबा.
आणि आईनं पूर्णपणे त्याचा साथ दिला. आपण आपल्या आपण कारण एका पुरुषाच्या मागं एक स्त्री राहते, म्हणून आपण बी शौकीनबाईनं माझे पती किती कमावतात, माझ्या पत्नी पतीची म्हणजे पेमेंट किती आहे, ते पन्नास हजार रुपये आणतात तर आपला विचाराचा हक्क आहे का तुम्ही कोणता काम करता, गलत करता का चांगला करता, हे आपण विचारलं पाहिजे. कारण उद्या पूर्ण परिवाराला भोगा लागते. हे हे आपल्या मार्गामध्ये असे बहुत सारे अनुभव झाले आहे. म्हणून भगवंत दिसत नाही, परमेश्वर हा चमत्कार दिसते. म्हणून मी दोन ओळी म्हणजे याच्यावर म्हणजे अशी बोलत आहे, म्हणत आहे. ना जाने का कभी कभी इंसान मिलेगा, किस देश में किस भेस में भगवान मिलेगा, किस देश में किस भेस में भगवान मिलेगा. पा परमेश्वर कुठं आपल्याला भेटन, आपले चांगले कर्म करते राहील परमेश्वर आपल्याला या तुफानमधून वाचवू शकते. माझा पूर्ण आत्मविश्वास आहे. म्हणून मला मी जास्त बोलली असन किंवा कोणाचे मन दुखले असन आणि अध्यक्ष साहेबाचा जर वेळ घेतला असेल, मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, मानत्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागते, वाराणसी आईला क्षमा मागते आणि आजच्या बैठकीचे अध्यक्ष यांनासुद्धा क्षमा मागते आणि सगळे सेवक सेवकिनीला क्षमा मागते आणि माझे शब्द इथंच थांबवते. सर्वांना माझा नमस्कार.
तिजारे भाऊ.